नमस्कार, मी स्वरा तुषार खोपकर. मी पुणे जिल्हा, पुणे शहर आणि महाराष्ट्र राज्याची रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होताना मी विशेष आनंदी आहे. आणि आजचा माझा विषय आहे पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर एक आदर्श. असंख्य राण्या झाल्या या जगात, असंख्य राण्या झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. गर्व जिचा आहे मराठी हृदयात, अशी ती एकच पुण्यश्लोक अहिल्याबाई. अशा पुण्यश्लोक अहिल्याबाईंविषयी बोलताना अगदी शब्द अपुरे पडतात. आपल्या श्रद्धास्थानांचे व प्रेरणास्थानांचे पुनरुत्थान करून त्यांना सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आपले आयुष्य व खजिना दोन्ही खर्ची घालणाऱ्या अशा अहिल्याबाईंना मी सर्वप्रथम शतशः नमन करते. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौंडी म्हणजेच मल्हारपीठ येथे ही धगधगती तलवार जन्माला आली. एकदम सर्वसाधारण घराण्यात जन्माला आलेल्या या अहिल्याबाई पुढे वैभवशाली होळकर घराण्याच्या स्वामिनी बनल्या. त्या लहानपणापासूनच हुशार, शूर, लढवय्या आणि न्यायवृत्तीच्या होत्या. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांनी धर्माकरण व राजकारण यांची सुयोग्य सांगड घातली. अत्यंत साधे राहणीमान आणि उच्च विचारसरणी असे त्यांचे जीवन स्वरूप होते. त्यातूनच त्यांनी सदैव सामान्य रयतेच्या हिताचा विचार केला. भुकेल्या पोटी घास देऊनी, भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केले तहानलेल्या जीवा. धर्म, जात, पंथ भेद विसरुनी दाखविला मानव सेवेचा मार्ग नवा, दाखविला मानव सेवेचा मार्ग नवा. प्रजेचं हित हेच राजाचं हित असतं. राजाचं हित हे स्वतःचा स्वार्थ साधण्यात नव्हे तर प्रजेच्या सुखात असतं, असा अहिल्यादेवींचा राजधर्म होता. त्यामुळेच त्या लोकराज्ञी झाल्या. पण मंडळी, अहो, संकटे कोणाच्या जीवनात नसतात? तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनात संकटे ही आलीच. तशीच अहिल्याबाईंच्याही जीवनात अनेक संकटे आली. अनेक दुःखांना त्यांना सामोरे जावे लागले. अहो, अवघ्या एकोणतीस वर्षांच्या असताना त्यांचे पती खंडेराव यांचा मृत्यू झाला. पण त्यांनी न डगमगता प्रजेची सेवा हे व्रत अंगीकारले. त्यामुळेच त्या स्त्री सक्षमीकरणाच्या आदर्श बनल्या. जनसेवेची अगणित कामे करणाऱ्या अशा अहिल्याबाईंनी आपला महेश्वर येथील राजवाडा अगदी साधा आणि सामान्य माणसाच्या घराप्रमाणेच मांडला. हे उदाहरण म्हणजे संपूर्ण भारतीय इतिहासातील एक जगा वेगळे उदाहरण म्हणता येईल.
काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तीर्थस्थळी धर्मशाळा बांधल्या, पिण्याच्या पाण्याचे हौद उभारले, नदीकाठी घाट बांधले आणि गोरगरिबांसाठी अन्नछत्रे उभारली. अहो, त्यांचे हे सामाजिक कार्य आजही संपूर्ण भारतात लोककल्याणकारी राज्य शासनाचा एक आदर्श पुरावा मानला जातो. प्रशासन आणि राजकारण याचा एक अनोखा मिलाफ खूप क्वचितच पाहायला मिळतो आणि याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजेच अहिल्याबाई होळकर. अशा आदर्श व्यक्तिमत्वाला मी त्रिवार वंदन करून शेवटी जाता जाता एवढेच म्हणून जाते, आदर्श राजकर्तीचे तेजपुंज, अहो आदर्श राजकर्तीचे तेजपुंज, इतिहासाचे सुवर्णपान अहिल्याबाई, इतिहासाचे सुवर्णपान अहिल्याबाई, तुमच्या कर्तृत्वापुढे प्रत्येकजण विनम्रपणे नतमस्तक होईल. तुमच्या कर्तृत्वापुढे प्रत्येकजण विनम्रपणे नतमस्तक होईल. संकटांना सामोरे जाताना आम्हासमोर आदर्श अहिल्याबाई, आम्हासमोर आदर्श अहिल्याबाई.
धन्यवाद.